शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण या ठिकाणी. आज आपण चाकण मार्केटमध्ये भाज्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. बाजारभाव तसेच आवक आढावा थोडक्यात पाहणार आहोत. फ्लावर कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. सफेद काकडी, हिरवी काकडी आवक कमीच. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 1 किलो याप्रमाणे. टोमॅटो 10, 12 ते 14 रुपये प्रति किलो टोमॅटो. हिरवी काकडी 28 ते 30 रुपये. हिरवी काकडी 28 ते 30 रुपये प्रति 1 किलो. सफेद काकडी 25 ते 30 रुपये किलो. सफेद काकडी 25 ते 30 रुपये किलो, आवक कमी. भेंडी 30, 35 ते 40 रुपये. भेंडी 30, 35 ते 40, आवक कमी. कारले 35 ते 40 रुपये. कारले 35 ते 40 रुपये. दोडका 40 ते 45 रुपये किलो. दोडका 40 ते 45 रुपये प्रति 1 किलो. गावठी गवार 50, 55 ते 60 रुपये. गावठी गवार 50, 55 ते 60 रुपये. गावठी वांगे, हिरवे वांगे 20, 25 ते 30 रुपये प्रति 1 किलो. गावठी वांगे, हिरवे वांगे 20, 25 ते 30 रुपये. घोसाळे 25 ते 30 रुपये. घोसाळे सुपर 25 ते 30 रुपये. तोंडले जाड 25 ते 30 रुपये. कळी 30 ते 35 रुपये. पोपटी मिरची 30 ते 35 रुपये. पोपटी मिरची 30 ते 35 रुपये किलो. फ्लावर 16, 18 ते 20 रुपये किलो. 16, 18 ते 20 रुपये किलो फ्लावर. आवक कमी परंतु मागणीही कमीच. फ्लावर गावरान फ्लावर 764 नंबर व्हरायटी 15, 22. चवळी 30, 35 ते 40. चवळी 30, 35 ते 40 रुपये सुपर. कोबी 6 ते 8 रुपये. 1 किलो ते 1.5 किलो साईज 6 ते 8 रुपये. बीट 10 ते 15 रुपये. बीट 10 ते 15 रुपये. कोबी लहान साईज सुपर क्वालिटी 9 ते 10 रुपये. लहान साईज सुपर क्वालिटी. जळगाव वांगे 20, 25 ते 30 रुपये. जळगाव वांगे 20, 25 ते 30 रुपये किलो.
काकड्या 28 ते 30 रुपये. हिरवी काकडी 28 ते 30 रुपये. चवळी 30-35 ते 40 रुपये. चवळी 30-35 ते 40. फ्लावर 18 ते 20. फ्लावर 18 ते 20 रुपये. दुधी भोपळा 20-25 ते 30 रुपये. दुधी भोपळा 20-25 ते 30 रुपये किलो. गवार 40 ते 50 रुपये. गवार 40 ते 50 रुपये प्रति किलो. शेवगा 40 ते 50 रुपये. शेवगा 40 ते 50 रुपये. तिखट काळी मिरची 35 ते 40 रुपये. तिखट काळी मिरची 35 ते 40. शिमला मिरची सुपर क्वालिटी 40-45 ते 50 रुपये शिमला मिरची. बीन्स फरशी 80 रुपये ते 100 रुपये. बीन्स फरशी 80 ते 100. अद्रक आले 22 ते 25 रुपये. अद्रक आले 22 ते 25. गेवडा 70 ते 80 रुपये.